नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षांना लोकसभेच्या निवडणुकीनंतर चांगलेच धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात झालेली आहेत. एकीकडे शासनामध्ये मुख्यमंत्रीपदी असलेले विराजमान एकनाथराव शिंदे, त्याचबरोबर ती शरद पवार यांनी मात्र चांगलाच जेरीस आणलेलं दिसत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला संपवायचं, राष्ट्रवादी पक्ष फोडून शरद पवारांचं महत्त्व कमी करायचं याचाच काहीसा विचार करत शरद पवार यांना हटवण्यासाठी आणि ठाकरेंना राजकारणातून संपवण्यासाठी दोघांचेही पक्ष फोडले. मात्र यात फुटलेल्या पक्षाने आता चांगलाच जोर धरलेला आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते समरजित सिंह घाटगे पाटील यांनी सोडचिठ्ठी देण्याचं ठरवल्यानंतर महत्त्वाचे बडे नेते, पश्चिम महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचे नेते हेही आता सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहेत. ते नेते हर्षवर्धन पाटील. हर्षवर्धन पाटील हे इंदापूरमधून विधानसभेची निवडणूक लढत असताना या ठिकाणी आता दत्ता मामा भरणे हे सध्याचे विद्यमान आमदार असल्यामुळे त्यांना या ठिकाणी निवडणूक लढता येणार नाही. अजित पवार युतीमध्ये आल्यानंतर अनेकांचे धाबे दणाणले आणि अनेकांचा पत्ता कट झाला आणि याचा धसका घेत आता भारतीय जनता पक्षाचा बडा नेता सोडचिठ्ठी देणार असल्याचं बोलले जात आहे. त्यांच्या जाण्याने पवारांना आणि शिवसेना ठाकरे यांना ताकद मिळेल, त्याचबरोबर महायुतीचा मोठं नुकसान होणार हे पण तेवढंच सत्य आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.